मित्रांनो, या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राशन कार्ड संबंधातली ही एक महत्त्वाची बातमी आहे. राशन कार्ड हे अनेकांचे रद्द होणार, कॅन्सल होणार. तुमच्या आमच्या कुटुंबामध्ये राशन कार्ड हा अतिशय एक महत्त्वाचा असा दस्तावेज आहे, जो गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वस्त दरामध्ये रेशन देण्यासोबतच विविध सरकारी कामांसाठी, पत्त्यांच्या पुराव्यासाठी किंवा इतर कारणासाठी राशन कार्डचा उपयोग हा होत असतो. मात्र अलीकडे काही लोक चुकीच्या पद्धतीने काहींनी राशन कार्ड बनवलेले आहेत आणि ते त्याचा गैरफायदा घेत आहेत. आणि नेमकी ही गोष्ट केंद्र सरकारच्या लक्षात आल्याने शिधापत्रिकांशी म्हणजे राशन कार्डशी संबंधित काही नवीन योजना लागू केलेल्या आहेत. तुम्हालाही या नवीन योजनांची पूर्ण माहिती मिळणं किंवा असणं आवश्यक आहे. सरकारने काही दिवसांपूर्वी घोषणा केली होती की आपल्याला eKYC करणं राशनच्या दुकानामध्ये जाऊन बंधनकारक आहे. तर त्याच्यामध्ये ती eKYC, ज्यांची KYC प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर ती पूर्ण करणं अनिवार्य आहे. या प्रक्रियेअंतर्गत शिधापत्रिका धारकाला त्याच्या ओळखीची पडताळणी ही करावीच लागेल, जेणेकरून कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळता येईल. आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंकिंग आता हा कंपल्सरी झालेला आहे जवळपास. आणि याच्यामध्ये काही नवीन नियम आणलेले आहेत की लाभार्थीकडे त्याची योग्य माहिती असणं आवश्यक आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड त्या राशन प्रणालीशी लिंक करणं आवश्यक आहे. म्हणजे कुटुंबातील एखादा सदस्य जर कुठे नोकरीनिमित्त बाहेर गावी राहत असेल आणि त्याची जर eKYC पडताळणी झाली नसेल तर त्याचं त्या राशन कार्डमधून नाव कमी होऊ शकतं. <clears throat> सोबतच गहू, तांदूळ, साखर, तेलासह इतर काही जे खाद्यपदार्थ दिले जातील तर या व्यतिरिक्त खाद्यपदार्थावर कोणतेही विशेष शुल्क आकारले जात नाही. शिधापत्रिकेसाठी पात्रता म्हणून शिधापत्रिकेच्या आता नवीन नियमानुसार जर एखाद्या व्यक्तीकडे 2 हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त जमीन असेल तर ती शिधापत्रिकेसाठी पात्र ठरणार नाही. याशिवाय रेशन कार्ड मिळवण्यासाठी व्यक्तीचे वय 18 वर्ष किंवा त्याहून अधिक असणं बंधनकारक आहे. तो कुटुंबाचा प्रमुख असणंही आवश्यक आहे. असा निर्णय सरकारने घेतलेला असून जर एखाद्या व्यक्तीने फसवणूक करून शिधापत्रिका काढली असेल किंवा चुकीच्या पद्धतीने शिधापत्रिका काढली असेल तर ती त्वरित रद्द करण्यात येईल, अशाही सूचना जारी केलेल्या आहेत. आणि हे सुनिश्चित करण्यासाठी पात्र व्यक्तींनाच राशनचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सरकारी रेशन आणि इतर सुविधापासून ती व्यक्ती वंचित राहणार आहे आणि त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांनी या नियमांचं पालन करणं आवश्यक असल्याची एक सरकारकडून बातमी त्यांच्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेलं आहे. ज्यांची कोणाची ई-केवायसी अजूनही राहिली असेल किंवा चुकीची माहिती त्या राशन कार्डमध्ये नोंद झालेली असेल तर त्याची तात्काळ राशन दुकानदाराशी संपर्क साधून दुरुस्ती करून घ्यावी. तुम्हाला याबद्दल काही सूचना असतील, काही असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.